नमस्कार. आज आपण एका खूप वेगळ्या आणि गंभीर सायबर फसवणुकीबद्दल बोलणार आहोत. याला डिजिटल अटक असं म्हणतात. यात कसं होतं की फसवे लोक सरकारी अधिकारी असल्याचं भासवतात आणि लोकांना ऑनलाईन अटक करण्याची धमकी देतात. मग पैसे उकळतात.
बरोबर.
आपल्याकडे एक बातमी आहे, दिल्लीतल्या एका ज्येष्ठ नागरिक महिलेसोबत घडलेली ही खरी घटना आहे.
हो, अगदी.
तर आज आपण बघूया की ही फसवणूक म्हणजे नक्की कशी घडली, काय काय क्लुप्त्या वापरल्या गेल्या आणि शेवटी काय झालं.
नक्कीच. ही घटना आहे नीरू नावाच्या एका ६२ वर्षीय निवृत्त शिक्षिकेची. हे घडलं ऑगस्ट 2024मध्ये. त्या स्वतःसाठी, म्हणजे त्यांच्या नेहमीच्या एका न्यूरोलॉजिकल औषधासाठी ऑनलाईन शोधत होत्या. आणि तेव्हाच त्यांना एक फोन आला. समोरची व्यक्ती म्हणाली की ती नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो म्हणजे NCBचे अधिकारी आहे.
बापरे, म्हणजे सुरुवातच थेट सरकारी नावाचा वापर करून भीती घालण्याचा पहिला प्रयत्न म्हणायचा का?
अगदी. तो बनावट अधिकारी म्हणाला की नीरू यांनी काहीतरी बेकायदेशीर वस्तू ऑनलाईन मागवल्या आहेत आणि त्यांना तात्काळ अटक होऊ शकते अशी धमकी दिली.
अरे देवा.
आणि ओळख पडताळायची आहे असं काहीतरी कारण सांगून बँकेत पैसे ट्रान्सफर करायला सांगितले. आता त्या एकट्या राहणाऱ्या, घाबरल्या त्या.
साहजिक आहे.
आपली काही चूक नाहीये हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी जवळजवळ 3 लाख रुपये वेगवेगळ्या खात्यांमध्ये पाठवले.
फक्त एका आरोपावरून आणि धमकीमुळे 3 लाख गेले. पण हे इथेच थांबलं नसेल ना?
नाही, खरी खेळी तर पुढे होती. साधारण 10 दिवसांनी दुसरा एक फोन आला. तो पण स्वतःला NCB अधिकारीच म्हणत होता, पण ह्याचा सूर जरा मदतीचा होता. हा होता चांगला पोलीस.
ओके, गुड कॉपवाला प्रकार.
हो, त्याने नीरू यांचा विश्वास जिंकायचा प्रयत्न केला. म्हणाला, मी मदत करतो तुम्हाला. आणि गंमत म्हणजे विश्वास बसावा म्हणून आधी घेतलेल्या 3 लाखांमधून 20,000 रुपये परत त्यांच्या खात्यात पाठवले.
काय सांगताय! हे तर खूपच धोकादायक आहे. म्हणजे आधी भीती दाखवायची आणि मग अचानक सहानुभूती दाखवून विश्वास जिंकायचा.
अगदी. ही पद्धत आहे ना, गुड कॉप बॅड कॉप, ही मानसशास्त्रीयदृष्ट्या खूप प्रभावी ठरते. कारण आधीच्या भीतीमुळे माणूस गोंधळलेला असतो आणि मग कोणी मदतीचा हात पुढे केला की पटकन विश्वास ठेवतो.
बरोबर. आणि पैसे परत मिळाल्यावर तर विश्वास अजूनच बसला असेल.
नक्कीच. त्यांचा विश्वास जिंकला गेला आणि मोठ्या फसवणुकीचा मार्ग मोकळा झाला.
मग पुढे काय केलं त्या चांगल्या अधिकाऱ्याने?
त्याने नीरू यांना व्हॉट्सॲपवर व्हिडिओ कॉल करायला सांगितला.
व्हिडिओ कॉल कशासाठी?
कदाचित अधिकृत वगैरे भासवण्यासाठी असेल. कॉलवर म्हणे 4 लोक दिसत होते आणि त्यांनी नीरू यांना सांगितलं की तुमचं बँक खातं उघडा आणि फोनची स्क्रीन शेअर करा.
अरे नाही, स्क्रीन शेअरिंग.
हो, ही सगळ्यात गंभीर गोष्ट होती. स्क्रीन शेअर केली की तुमच्या फोनवर तुम्ही जे काही करता ते समोरच्याला सगळं दिसतं. पासवर्ड्स, OTP सगळं.
आणि नीरू यांनी स्क्रीन शेअर केली. त्यानंतर काय झालं?
त्यानंतर जे झालं ते खूपच भयानक होतं.
स्क्रीन शेअर झाली आणि काही मिनिटात त्यांच्या खात्यातून 5 लाख, 10 लाख अशा मोठ्या रकमा पटापट काढल्या गेल्या.
बापरे!
बघता बघता त्यांचे एकूण 77 लाख रुपये सायबर चोरांनी काढले आणि मग त्या चांगल्या अधिकाऱ्याचा फोन बंद, संपर्क तुटला.
77 लाख रुपये म्हणजे एका निवृत्त शिक्षिकेसाठी ही तर आयुष्यभराची पुंजी असणार. त्यांनी पोलिसात कधी तक्रार केली मग?
हो, त्यांनी 24 सप्टेंबर 2024ला दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलचं जे युनिट आहे, IFOSCO, Intelligence Fusion and Strategic Operations, तिथे तक्रार दाखल केली. हे युनिट खास अशाच गुंतागुंतीच्या सायबर गुन्ह्यांसाठी काम करतं. ACP Manoj Kumar आणि SI Karmaveer यांच्या टीमने तपास सुरू केला.
आणि तपासात काय समोर आलं? सापडले का आरोपी?
हो, सापडले, पण त्याला खूप वेळ लागला, म्हणजे अनेक महिने लागले. डिजिटल पुरावे तपासत, माग काढत पोलिसांनी जवळपास 9 महिन्यांनी म्हणजे 24 जून 2025ला पहिला आरोपी पकडला, अखिलेश नावाचा, दिल्लीच्या मुखर्जीनगरमधून.
9 महिने म्हणजे किती किचकट तपास असेल याची कल्पना येतेय. आणि बाकीचे?
अखिलेश पकडल्यावर मग धागेदोरे मिळत गेले. पोलिसांनी हरियाणात पुन्हाना आणि राजस्थानमध्ये दिग इथे छापे टाकले. तिथे मग अमजद, जो चांगला पोलीस बनला होता, त्याचा मेहुणा शाहिद, मित्र शकील आणि हमीद हा सुरुवातीचा वाईट पोलीस, या सगळ्यांना अटक केली. चौकशीत त्यांनी सगळं कबूल केलं, म्हणजे बनावट अधिकारी बनून धमक्या देणं, भावनिक दबाव टाकणं आणि मग व्हिडिओ कॉलवर स्क्रीन शेअरिंग करून पैसे काढणं.
ठीक आहे, आरोपी सापडले, पण नीरू यांचे पैसे, ते परत मिळाले का? 77 लाखांपैकी किती वसूल झाले?
हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, पण दुर्दैवाने आत्तापर्यंत फक्त ते सुरुवातीला गेलेले 3 लाख रुपयेच परत मिळू शकलेत.
फक्त 3 लाख? 77 लाखांपैकी?
हो. पोलिसांनी अनेक बँक खाते गोठवली आहेत, तपास अजून सुरू आहे, पण सगळी रक्कम परत मिळणं खूप कठीण दिसतंय. आणि यात अजून एक धक्कादायक गोष्ट म्हणजे आरोपींच्या मोबाईलमधून इतर काही लोकांसोबतच्या सेक्स्टॉर्शनचे पुरावे पण मिळाले आहेत.
अरे देवा, म्हणजे हे जाळं आणखी मोठं आहे.
अगदी. त्याचा तपास आता वेगळा सुरू आहे. म्हणजे ही टोळी फक्त डिजिटल अटकेपुरती मर्यादित नव्हती.
हे सगळं ऐकून खरंच खूप धक्का बसतोय. म्हणजे फक्त पैशांची फसवणूक नाहीये ही, तर लोकांच्या भावनांशी, त्यांच्या भीतीशी खेळ आहे हा.
बरोबर. आणि ही घटना आपल्याला एका महत्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जाते. जेव्हा फसवणूक करणारे असे अधिकाराचा बुरखा घालून, विश्वासाचा गैरवापर करून भावनिक दबाव टाकतात, तेव्हा सामान्य माणसाने स्वतःला कसं वाचवायचं? सायबर गुन्हेगारी इतकी वाढत चालली आहे, इतकी गुंतागुंतीची होत चालली आहे. मग अशावेळी फक्त तांत्रिक माहिती पुरेशी आहे का, की भावनिक आणि मानसिकदृष्ट्या पण सावध राहायला हवं, यावर खरंच विचार करायला हवा?